हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला आज आपण भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूया. नेहमी तुम्ही टोमॅटो भाजीमध्येच वापरताय का किंवा टोमॅटोची भाजी करताय? तर चला आज आपण टोमॅटोपासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर मुलांच्या टिफिनचं टेन्शनच गेलं. तर इथे पहा, मी 6 टोमॅटो घेतलेले, असे लालबुंद टोमॅटो घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी स्वच्छ धुवून टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला टोमॅटो कट करून दाखवते. तर एक टोमॅटो मी ते कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर एक टोमॅटो घ्यायच्या, बिया काढायच्या. तर मी तुम्हाला असे एकदम सगळे टोमॅटो आपण कट करूया आणि त्यानंतर कशा पद्धतीने बिया भरभर काढायच्या त्यासुद्धा सांगते, म्हणजे काम अगदी आपलं झटपट होईल. तर पहा, इथे मी सगळ्या टोमॅटोंच्या 2-2 फोडी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण सुरीच्या मदतीने बिया काढून घेऊया. तर सुरीच्या मदतीने मला खूप इथं वेळ लागतोय. तर त्यानंतर मी तुम्हाला दुसरीसुद्धा ट्रिक दाखवते की कशा पद्धतीने की झटपट अशी होतात. त्यानंतर बघा, मी सुरी साईडला ठेवून दिली आणि अंगठ्याच्या साहाय्याने सगळ्या त्या बिया टोमॅटोंमधल्या काढून घेणार आहेत. आणि मी तुम्हाला सांगते बरं का, कोणतीसुद्धा गोष्ट हाताने केली ना आणि तीसुद्धा अगदी आनंदाने केली ना की त्या पदार्थाला अगदी भन्नाट अशी चव लागते. तर पहा, इथे मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे. खूप जास्त बारीक कट करण्याची गरज नाही, मोठ्या मोठ्या फोडींमध्ये टोमॅटो कट करून घेतला तरी चालेल. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे आणि तुमची एक एक कमेंट, तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला एक खूप मोठी उमेद देतं. त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पहा, टोमॅटो सगळे कट करून झालेले आहेत. त्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला कांदासुद्धा मोठ्या फोडींमध्येच कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी टोमॅटो आणि कांदा दोन्हीसुद्धा कट करून घेतलेला आहे. तर चला ते एका साईडला ठेवूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे कट करून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि त्यानंतर आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे तो कांदासुद्धा घालायचा आहे. आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी करा, एकदम पोटभरीची रेसिपी आहे. तर कांदा आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला इथे 3 मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्या की ते मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण पाकळ्या घातल्या की त्यामध्ये 1 चमचा भरून आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरला आपलं ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट अशाची तयार करून घ्या. तर चला टोमॅटो वाटून झालेले आहेत मिक्सरला, तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया.
तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. टोमॅटोची प्युरी एका भांड्यामध्ये काढल्यानंतर थोडंसं आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतल्यानंतर सुद्धा ते पाणी घातलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून बेसन पीठ घालायचं. इथे मी मोठा चमचा वापरलेला आहे. तर एक चमचा भरून बेसन पीठ, एक चमचा भरून आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी रवा वापरला तरी चालणार आहे. तांदळाचं पीठ घातलं की एक मोठी वाटी आपल्याला गच्च असं गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर, एक चमचा भरून आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलं, एक छोटा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. लगेच पाणी घालणार नाही, आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलं होतं त्यामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे पहा मी सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगतेच की मला किती पाणी लागलेलं आहे. एकदम सगळं पाणी घालू नका, नाहीतर पिठाच्या गाठी होतील आणि छान अगदी हे व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज मी तुम्हाला टोमॅटोंपासून मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. नेहमीच काही टोमॅटोची भाजी करायची किंवा भाजीमध्ये टोमॅटो घालायचं, एकदा तरी ही रेसिपी तुम्ही केलीच पाहिजे. तर इथे पहा मी पाणी घालून हे पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त सैलसरसुद्धा नाही आहे किंवा खूप असं दाटसरसुद्धा नाही आहे. छान अगदी हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे आणि परत छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगते की मला किती पाणी लागलेलं आहे. इथे पहा मी एक ग्लासभर पाणी घेतलं होतं, तेवढा ग्लास मी इथे पाण्याचा वापरलेला आहे. तर तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं, तुम्ही पीठ किती घेताय त्यावर पाणी तुम्हाला लागू शकतं. तर इथे पहा मी एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा कडकडीत गरम करायचा, त्यानंतर आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तव्याला तेल लावलं की आपल्याला इथं पळी भरून हे मिक्स केलेलं मिश्रण आपल्याला तव्यावरती घालायचं आहे आणि अलगद हाताने आपल्याला छान असं हे पांगून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करू नका, आपल्याला थोडंसं हे जाडसरच ठेवायचं आहे. आणि आपल्याला इथे गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि छान असं वरच्या साईडने आपल्याला हे सगळं असं कोरडं करून घ्यायचं आहे.
तर इथे मी झाकण ठेवते आणि एका साईडनी छान अगदी मस्त भाजून घेते. आपल्या चॅनलला मी टोमॅटोच्या भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज एकदा नक्कीच पहा. तर इथे पहा, तुम्ही पाहू शकता वरची साईड एकदम कोरडी अशी छान झालेली आहे. तर त्यानंतर आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त अशी भाजून घेऊया. अगदी भन्नाट लागतात हे टोमॅटोचे आमलेट म्हणा किंवा डोसे म्हणा, तुम्ही ह्याला काय म्हणताल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर दोन्ही साईडने सुद्धा छान आपल्याला हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजलेली आहे. तर मी परत पलटी करून दुसऱ्या साईडने परत भाजून घेते. तर आपल्याला उलटण्याने थोडंसं प्रेस करायचं आणि छान हे दोन्ही साईडनी मस्त असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरंसुद्धा करून घेणार आहे. तर आपल्याला तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि परत एक चमचा भरून आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि छान अगदी हे पळीने आपल्याला अलगद हाताने पांगून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी एक वाटी भरून बेसन पीठसुद्धा घालू शकता, पण अगदी मुलांना पौष्टिक म्हणून इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर इथे पहा दुसरंसुद्धा मी करून घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक साईडसुद्धा आपली पहा इथे छान मस्त कोरडी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला मस्त असं आमलेट पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतात खरंच, तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी एकदा नक्कीच देऊन पहा. तुम्ही आठवड्यातनं 3 ते 4 वेळा मुलांना हे नक्कीच करून देताल आणि मुलंसुद्धा आवडीने मागतील. तर इथे पहा दुसरंसुद्धा दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे आमलेट करून घेणार आहे आणि तिसरंसुद्धा इथे मी करून दाखवलेलं आहे तुम्हाला. आपल्याला हे सुद्धा दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे आमलेट करून घेतलेले आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.